हॅलो गाईज, तर आज आहे माझं स्पेशल डे, म्हणजेच की आज आहे माझं वाढदिवस 14 सप्टेंबर. तर चला, आज मी नाश्त्यासाठी मुलांना बनवलेली आहे मिसल पाव. माझ्या सासूला जावेला मी दिलेली आहे तिकडे काढून आणि आता मुलांना देणार आहे. तर तुमच्या शुभेच्छा मला, तुम्हाला जर शुभेच्छा द्यायच्या असतील तर नक्कीच द्या कमेंटमध्ये. तर ही आहे छान अशी मिसल. तर मी मिसल बनवलेली आहे मुलांसाठी. इकडे लिंबू कापलेला आहे आणि पाव घेतलेले आहेत ताजे ताजे. तर आजचं मेनू सकाळचं हे आहे. रेसिपी टाकण्यासाठी काय मला इतकं वेळ नव्हता आज, पण मी <clears throat> तर माझे मिस्टर बाहेर घेऊन जाणार आहेत मला. सरप्राईज आहे, अजूनपर्यंत काही सांगितलेलं नाही आहे, पण बाहेर जायचं आहे तर म्हटलं शॉर्टकट मिसलच बनवावं आज नाश्त्यासाठी. तर हे बघा पाव किती स्पंजी आहेत, खूप छान ताजे ताजे पाव येतात आमच्याकडे. आणि इकडे मुलं बसलेली आहेत खायला आणि माझे मिस्टर. तर हा फरसाण ओमसाई फरसाण नमकीन खूप छान असतो, पूर्ण मिक्स असतो, पण याच्यासाठी मिसलसाठी ना हा ओमसाई फरसाण खूप छान. तर चला टेस्टिंग करूया. हा छोटा मुलगा माझा पाहू शकता किती नॉटी आहे. त्याला यायचं नसतं कॅमेऱ्यासमोर, फक्त व्हिडिओ करायचा असतं त्याला. तो मला म्हणतो की मी करते मम्मी व्हिडिओ, तर म्हटलं थांब जरा. तर या, खूप छान बनवलेली आहे मी मिसल, तुम्हाला आवडते का? तर या फटाफट मिसल पाव खायला माझ्या वाढदिवसाची. तर खूप छान अशी मिसल आहे आणि मी जाणार आहे आता बाजारात. तर बाजारात जाण्याचं कारण म्हणजे माझ्या मिस्टरांनी आणलं होतं मला सलवार, पण तो साईज जमली नाही तर ती चेंज करायची आहे, त्याच्यामुळे सकाळ सकाळी चाललेली आहे मी बाजारात. चला तर आता मी माझे मिस्टरसुद्धा निघालेले आहेत, पाहू शकताय रेडीच आहेत. तर चला आता आपण जाऊया बाजारात आणि मग माझं सलवार वगैरे चेंज करायचं आहे, थोडंसं काम आहे आणि मग आम्ही जाणार आहोत बाहेर. तर माझे मिस्टर आज सरप्राईज देणार आहेत, कुठे जायचं आहे मला काय अजून माहिती नाही आहे. चला बाय बाय.